श्री साईबाबा महिला नागरिक सहकारी पतसंस्थेकडून 165 ठेवीदारांची 5 कोटी 83 लाख 66 हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात बुधवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास पतसंस्थेच्या मॅनेजर, अध्यक्षा व संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात श्री साईबाबा महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या एकूण 7 शाखा आहे. त्यात छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 4, वैजापूर, लासूर स्टेशन व शिऊर येथे प्रत्येकी एक शाखा आहे. वैजापूर शहरातील मसोबा चौक परिसरामध्ये पतसंस्थेची शाखा होती. ही शाखा साधारणपणे 2 महिन्यापूर्वी अचानक बंद झाली. त्यामुळे ठेवीदार हवालदिल झाले होते. काही ठेवीदारांनी वैजापूर पोलीस ठाणे गाठून आपली व्यथा मांडली होती. पोलिसांनी पैसे बुडालेल्या सर्व ठेवीदारांचे जबाब घेऊन याची माहिती पोलीस अधीक्षक यांना सादर केली होती. या प्रकरणात पिग्मी एजंट कृष्णा दिलीपराव धुळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पतसंस्थेच्या अध्यक्षा उषा गणेश मोरे, उपाध्यक्षा सुशीला राजेंद्र म्हस्के, सचिव गंगासागर अप्पासाहेब शेजवळ, मुख्याधिकारी गणेश रामहरी मोरे, व्यवस्थापक रुस्तम दादासाहेब मतसागर, संचालिका कविता विष्णू सुरडकर, सविता राम किसन म्हस्के, सुजाता सतीश शेरखाने, सविता गोकुळ मोरे, मंजुश्री दगडू कावळे, गीता चंद्रकांत चव्हाण, कल्पना नरसिंग माळी, पूजा आदिनाथ नवले, पल्लवी किशोर आघाव, पार्वती गणेश रविवाले या 15 जणांविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस करीत आहेत.